महाराष्ट्राच्या सत्ता संघर्षाच्या रंगभूमीवर एकनाथ शिंदे यांच्या सत्ता विरुद्ध प्रतिष्ठा या लढ्याला अखेर निर्णायक वळण मिळालं आहे, ज्यात केवळ एक उपमुख्यमंत्र्याची नाराजी नव्हती, तर संपूर्ण शिवसेनेच्या अस्तित्वाचा आणि आत्मगौरवाचा सवाल होता. फडणवीसांच्या नेतृत्वाखाली भाजपने शिंदेंना वंचित ठेवत राजकारणाची खेळी खेळली. मात्र आता नवीन आदेशांनी शिंदेंना केवळ मानच नाही, तर व्यवस्थेतील वरचष्माही बहाल केलाय. हा निर्णय म्हणजे केवळ फाईल प्रक्रियेतील बदल नाही, तर महाराष्ट्राच्या सत्ता केंद्रात शिंदेंची पुन्हा एकदा मजबूत आणि निर्णायक एंट्री आहे. आणि हीच गोष्ट येत्या निवडणुकांमध्ये राजकीय समीकरण बदलू शकते. नमस्कार, मी सूरज कामे आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्वाचे. महाराष्ट्रातील राजकीय घडामोडी सतत नाट्यमय राहिल्या आहेत. मागील अनेक महिन्यांपासून राज्याच्या सत्ता केंद्रात एक अंतर्गत संघर्ष सुरू होता. एकनाथ शिंदे आणि भाजपच्या नेतृत्वातील युती सरकारमध्ये वाढलेला तणाव हा संघर्ष फक्त खुर्चीसाठी नव्हता, तर सत्तेच्या केंद्रबिंदूवर आपले वर्चस्व सिद्ध करण्यासाठीचा होता. एकनाथ शिंदे यांची ही सत्ता यात्रा आता निर्णायक वळणावर पोहोचली आहे. गेल्या वर्षी बहुमताने एनडीए सरकार स्थापन झाले तेव्हा शिंदे यांना मुख्यमंत्री बनण्याची तीव्र इच्छा होती, पण भाजपने devendra fadnavis यांना मुख्यमंत्री करत शिंदेंना उपमुख्यमंत्री पदावर समाधान मानावे लागले. या निर्णयानंतर शिंदेंचा रोष आटोक्याबाहेर जाईल असे वाटलं नव्हतं, पण मंत्रिमंडळ वाटप, जबाबदाऱ्यांमध्ये तडजोड आणि ajit pawar यांना दिले जाणारे अधिक महत्त्व यामुळे ते दिवसेंदिवस नाराजच होते. शिंदेंचा रोष अनेकदा अप्रत्यक्षपणे प्रसार माध्यमातून त्यांच्या निकटवर्तीयांच्या वक्तव्यामधून जाणवत राहिला. गृहमंत्री पदाची मागणीही पूर्ण झाली नाही आणि नगर विकास मंत्रालयाच्या मर्यादांमध्ये त्यांना अडकून ठेवले गेले. त्यांच्याच पक्षाचे नेते सातत्याने शिंदेंना योग्य सन्मान मिळावा अशी मागणी करत होते. त्यामुळे सरकारने आता एक मोठा आणि महत्त्वपूर्ण निर्णय घेतलाय, शिंदेंना अजित पवारांपेक्षा वरिष्ठ स्थान देण्याचा. मुख्य सचिव सुजाता सौनिक यांनी नुकतेच आदेश जारी करत एक नवा फाईल प्रक्रिया प्रणाली लागू केली आहे. यानुसार आता प्रत्येक फायली प्रथम अजित पवारांकडे जातील, ते अर्थमंत्री आहेत. त्यानंतर त्या फायली एकनाथ शिंदेकडे पाठवल्या जातील. शिंदेंनी फाईल पास केल्यानंतरच ती मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्याकडे जाईल. ही व्यवस्था याआधी एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना होती आणि आता पुन्हा तीच प्रणाली लागू करून त्यांना एक प्रकारे मुख्यमंत्र्याच्या समकक्ष मान्यता देण्यात आली आहे. हा निर्णय म्हणजे भाजपने एकनाथ शिंदेंना दिलेली सत्तेची गॅरंटी आहे. तुम्ही आमचे भागीदार आहात, केवळ कठपुतली नव्हे, हे दाखवून देणारा हा पावित्र्य आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यांसमोर ठेवून घेतलेला हा निर्णय केवळ तात्कालिक राजकारणापुरता मर्यादित नाही, तर त्याचा परिणाम आगामी विधानसभा निवडणुकांवरही होणार हे नक्की. या निर्णयामुळे आता शिंदेच्या सेनेत नवीन ऊर्जा संचारेल. त्यांनी भाजपसोबत केलेला निर्णय केवळ सत्तेसाठी नव्हता, तर ते राज्याच्या प्रशासनात प्रभावी सहभाग घेऊ शकतात याचा विश्वास निर्माण करण्यासाठी होता.
आता ही संधी त्यांच्यासमोर अधिक स्पष्टपणे उभी आहे. महाराष्ट्रात राजकारण हे सत्ता, प्रतिष्ठा आणि सहकार्यातील समतोल यांचं गुंतागुंतीचं गणित आहे. एकनाथ शिंदे यांची ही प्रतिष्ठा यात्रा आता नव्या उंचीवर गेली आहे. भाजपने त्यांना दिलेली ही मान्यता भविष्यातील समीकरणांमध्ये काय बदल घडवते याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहणार आहे. शिंदेंची नाराजी संपुष्टात आल्याचे भासत असले तरी ही फक्त युद्धविराम आहे की नवीन संघर्षाची सुरुवात हे वेळच ठरवेल. अशाच महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचे. आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.